हे जे दडपशाही चालू आहे याच्यावर तुमचं काय मत आहे आणि कुठून ही दडपशाही करण्याची अ, शक्ती त्यांना मिळत आहे?
रवी राणा स्वाभिमान पार्टी, आता कायदाच त्यांच्याजवळ आहे, त्याच्यानं मला वाटतं आता विषय संपलेले आहे असं निवडणूक निरीक्षक सांगत असताना सुद्धा इथं पोलिसांनी आम्हाला मज्जाव केलेला, आम्हाला टेंट टाकू देत नाही आहे, आमचा प्रचार आम्हाला करू देत नाही आहे.
काय? हम्म, हम्म.
मला वाटतं कायद्याचं राज्य संपलं देशातलं, काही राहिलं नाही.
मग आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही करू, जनता जे म्हणून ते करू, होऊन जाऊ देऊ. आता निवडणूक करायचं का आंदोलन करायचं ते ठरवू आता.
माझे दिव्यांग दैवत बच्चूभाऊ कडू आहे, पूर्ण महाराष्ट्रातले दिव्यांग दैवत. आज आमची उद्या इथं सभा होणार होती, पण या दडपशाहीमुळे आमच्या सभेला त्यांनी नाकारलं. पण आमची सभा उद्या होणारच. आम्ही दिव्यांग बांधव इथे घुसणार आहोत. आम्ही मेलो तरी चालेल, पण उद्या सभा आमचीच होणार आहे.
आता अमित शहाचं नाव चेंज करून तानाशाह ठेवायला पाहिजे.
हो, काय विषय झाला?
नाही, आम्हाला तेवीस चोवीसची परवानगी भेटलेली आहे, त्याच्या पावत्या गिवत्या कोणाकडे येते ऑब्झर्वेशन, हे सगळ्या हे त्याची परवानगी आहे, हे तुम्ही दाखवू शकता.
हा.
हे रजनीकांत म्हणून जे जनरल ऑब्झर्वर आहे इथे अमरावतीचे पार्लमेंट कॉन्स्टिट्यूचे, त्यांनी सुद्धा हे सांगितलं आहे कलेक्टरला, दिनेश बुमना ही परवानगी दिलेली आहे. रवी राणाचा जो टेंट आहे तो काढावा आणि यांना त्या सुविधा सगळ्या पुरवाव्या असं निवडणूक निरीक्षक सांगत असताना सुद्धा इथं पोलिसांनी आम्हाला मज्जाव केलेला, आम्हाला टेंट टाकू देत नाही आहे, आमचा प्रचार आम्हाला करू देत नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. मग निवडणूक आयोगाची काय भूमिका आहे आता?
आम्ही निवडणूक आयोगाला फोन उचलत नाही, बोलत नाही, ईमेल केला त्याचं उत्तर देत नाही. म्हणजे मला वाटतं कायद्याचं राज्य संपलं देशातलं, काही राहिलं नाही.
मग आता तुम्ही काय करणार?
आता आम्ही करू, जनता जे म्हणून ते करू, होऊन जाऊ देऊ. आता निवडणूक करायचं का आंदोलन करायचे ते ठरवू आता.
भाऊ, हे जे दडपशाही चालू आहे याच्यावर तुमचं काय मत आहे आणि कुठून ही दडपशाही करण्याची अ, शक्ती त्यांना मिळत आहे?
रवी राणा स्वाभिमान पार्टी, आता कायदाच त्यांच्याजवळ आहे, त्याच्यानं मला वाटतं आता विषय संपलेले आहे.
हा. कायदा त्यांच्या जवळ आहे असं कसं म्हणतात?
त्यांचं सीपी, ते स्वाभिमान पार्टीचे अध्यक्ष आहे इथले सीपी, त्यांनीच पाठवलं ना आहे पोलीस.
कोण? इथले मग मग याच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार आहे प्रशासनाबद्दल?
आता आम्ही जनता म्हणून ते घेऊ, ते म्हणून अंदर चला तर अंदर येऊ.
इथे असं झालेलं आहे की प्रहारची अ, आज आणि उद्या दोन्ही दिवस हे अ, प्रहार रीतसर आपलं ग्राउंड बुक केलेलं होतं हे.
हा. हा.
त्याच्यानंतर वेळेवर या ठिकाणी अ, पोलीस प्रशासनाने कुठल्या दुसऱ्या पक्षाला आपली मीटिंग घेण्यासाठी, आपली अ, प्रचार सभा करण्यासाठी परमिशन देण्यात आलेली आहे.
हम्म.
ही पूर्णपणे बेकायदेशीर.
काय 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 झालं? काय विषय?
काय विषय आहे काय तानाशाही चालेल चालेल असं असं
एक मिनिट, एक काय विषय?
रिसर पाच तारखेपासून बच्चू भाऊ या जागेसाठी परवानगी घेत आहे. अठरा तारखेला त्यांनी त्यांना अंतिमतः परवानगी मिळाली. रितसर त्यांनी चलान भरलं एवढ्या जागेचं, एवढ्या जागा ते त्यांना परवानगी मिळाली. ऐन वेळेवर दौरा मोदी आपल्या यांचा शहांचा दौरा आहे या कारणास्तव त्यांनी इथे सुरक्षेच्या कारणास्तव हे रद्द करत आहे. ही दडपशाही आहे, ही हुकुमशाही आहे. या हुकुमशाहीला आम्ही विरोध करण्यासाठी इथे सर्व जनता उपस्थित आहे बच्चू कडूच्या समर्थनार्थ. एकच भाऊ एकच भिडू बच्चू कडू, म्हणून आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की बच्चू भाऊला इथे रिसर परवानगी देण्यात यावी यावी आणि इथेच बच्चू भाऊंची उद्याला असणारी सभा ही व्हावी. आणि त्यांना जर एवढे सुरक्षेचं कारण असेल तर त्यांनी भरपूर इथे जागा, अमरावतीमध्ये भरपूर जागा आहे, त्यांनी आपल्या सुरक्षेमध्ये ते प्रचार सभा घेण्यात.
काय काय
सत्तेचा माज आहे, सरळ सरळ सत्तेचा माज आहे. जेव्हा परमिशन आमच्या जवळ आहे, म्हणजे बच्चू भाऊच्या प्रहार जनशक्ती पार्टीचा सभा होणार होती, सगळं झालेलं आहे, फॉर्मॅलिटी निपटलेलं आहे, पण सक्तीचा माज आहे. मेरी सभा होंगी इधर होंगी और वो दिख रहा है. और हम प्रशासन हे मजबूर आहे, त्यांना ऐकायला लागते.
प्रशासन प्रशासन कसं
दबावात काम आहे प्रशासनाचं.
प्रशासन-
आम्ही एवढंच सांगतोय, मी एक प्रहारचा पदाधिकारी आहे. ज्या सभेची परवानगी बच्चू भाऊला भेटली होती सव्वीस तारखेची, आमच्याजवळ पुरावे सुद्धा आहे. त्या सभेची परवानगी असल्यानंतरही इथं अमित शहाची सभा होत आहे. ह्या प्रशासन दबावात काम करत आहे आणि आम्ही लाखोच्या संख्येनं इथं आम्ही उपस्थित आहे आणि उद्या बच्चू भाऊ सभा होणार आहे. अपना भिडू बच्चू कडू.
बच्चू कडूच्या समर्थनात लाखो लोक मुंबईवरनं पुण्यावरनं आलेत. मी तर श्रीगोंदा तालुका सोडून आलोय, श्रीगोंद्यावरून पाचशे किलोमीटर वरनं सभेसाठी आलोय, केवळ बिगर अन्न पाण्याचं उपाशी राहून आलोय, रेल्वेचा प्रवास करून. आणि तुम्ही सभेला परवानगी देत नाही, हा असा अन्याय करताय आमच्यावर. आम्ही कधी माफ करणार नाही ही गोष्ट, अशी गोष्ट होऊन देणार नाही, उद्या सभा होऊन देणार नाही आणि उपोषण सुद्धा.
कोण बोलणार आहे?
समस्त लोकांना माहिती आहे की बच्चू भाऊंना इथली जागा आधीच डिक्लेअर केली होती. तेवीस चोवीस तारखेला त्यांना परवानगी भेटली होती. ही लोकशाहीची हत्या आहे, संविधानाची हत्या आहे. लोकशाहीच्या हत्येच्या विरोधात आम्ही काम करतो आहे आणि बच्चू भाऊंची उद्या इथे सभा होईल म्हणजे होईलच. आपला एकच भिडू, बच्चू कडू.
कोण बोलणार अजून? जर जर समजा प्रशासनाने तुमचं नाही ऐकलं, प्रशासनाने तुमचं जर नाही ऐकलं तर काय भूमिका असेल?
आपण संवैधानिक पद्धतीने परवानगी काढलेली आहे. परवानगीचं पत्र मीडियाकडे सुद्धा आहे. या देश बाबासाहेबांच्या संविधानाने चालणारा देश आहे. इथं हुकुमशाही किंवा दडपशाही चालणार नाही. आम्ही उद्याची सभा होऊ देणार नाही, याचं स्पष्ट आहे. उद्या आमचीच सभा होईल इथं, नाही तर या इथंच आम्ही धरणे आंदोलन करू.
प्रशासन दडपणार दडपणात आहे का?
हा, शंभर टक्के द- दडपणात आहे. परवानगीचं पत्र मी तुम्हाला दाखवत आहे. या परवानगी असून सुद्धा जर एखादा विपक्षमध्ये बसलेल्या माणसाला जर प- सभा घेण्याचा अधिकार नाही एखाद्या देशात, संवैधानिक पद्धतीने आपण काम करतो आणि सरकारने सुद्धा संवैधानिक पद्धतीनेच काम केलं पाहिजे. आमचं प्रखर मत.
बच्चू भाऊने नेहमी अपंगासाठी काम केलंय, आता अपंग पण इथे आहे. काय सांगाल दादा?
माझे दिव्यांग दैवत बच्चूभाऊ कडू आहे, पूर्ण महाराष्ट्रातले दिव्यांग दैवत. आज आमची उद्या इथं सभा होणार होती, पण ह्या दडपशाहीमुळे आमच्या सभेला त्यांनी नाकारलं. पण आमची सभा उद्या होणारच. आम्ही दिव्यांग बांधव इथे घुसणार आहोत. आम्ही मेलो तरी चालेल, पण उद्या सभा आमचीच होणार आहे आणि आमच्या दैवताची बच्चूभाऊ कडूंचीच होणार आहे. आपला भिडू.
महिला महिला पण मोठ्या प्रमाणात पोहोचलेल्या आहे. काय सांगाल ताई?
उद्या आमचं सभा आहे तर हे अं, होणारच आहे तर सभा.
नाहीतर
नाही तर आम्ही तर जाणारच नाही. उठूनच जाणार.
या गोष्टीमुळे आम्हाला समजलंय आम्ही जिंकलोय. कारण का किती यांनी ना पैसा खेळ लावला, काही लावला, आम्हाला फरक नाही पडत. आमचे देवत आहे बच्चू कडू भाऊ, त्यांच्यासाठी आम- आमचं आम्हाला सांगितलं बाबा इथून उठू नका, इथे विषयच संपला. त्यांचं पण आंदोलन ना आम्ही आम्ही करू देणार ना त्यांना.
बोला.
नवनीत राणाची पायाखालची वाळू सरकलेली आहे. विजय आमचा निश्चित आहे, विजय आमचा निश्चित आहे. बच्चू कडू आगे बढ़ो.
काय काय कराल जर प्रशासनाने नाही ऐकलं?
हे बघा, एक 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 गोष्ट सांगा तुम्ही, हा हा जो आपला भारत देश आहे तो हुकुमशाही आहे का लोकशाही आहे? लोकशाही प्रमाणे ज्या माणसाला तुम्ही पैसे भरून परवानगी दिलेली आहे रीतसर त्याला परवानगी मिळाली आहे आणि त्या परवानगीला रद्द करून तुम्ही तुमची सभा घेण्याचा आयोजन करतात. म्हणजे याचा अर्थ सेम म्हणजे सरळ सरळ अर्थ याचा असा असतो की तुम्ही बच्चू कडूला घाबरत आहे की बच्चू कडूची जर सभा इथं झाली तर अख्खी पाजी पलटी होईल, तरी हरकत नाहीये. आम्ही तशी पण पाजी पलटीच करणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीत शिट्टी वाजवणार आणि या शिट्टीची गुंज दिल्लीपर्यंत हमखास जाणार.
तुम्ही तुम्ही म्हणत आहे की बच्चू भाऊंना ते तुम्ही म्हणत आहे बच्चू भाऊंना ते घाबरत आहे, पण घाबरत जर असते तर मग त्यांनी सभेचं आयोजन कसं काय केलं असतं?
हा, एक मिनिट, एक मिनिट बोला.
त्यांची हिंमत
नाही. सभेचे आयोजन केल्यानंतर पैसे भरल्या भरल्यानंतर तुम्ही ते रद्द करण्यासाठी लावतात, हे म्हणजे तुमची सभा नाही घ्यायची.
प्रहारची सभा झाली नाही पाहिजे या हे त्यांचा हेतू आहे. जर सभा झाली ना अमरावतीमध्ये पूर्ण प्रहार देशामध्ये प्रहार होईल. यांची पायाखालची वाळू घसरलेली आहे.
काय काय
कितनं दुरून आले ते?
कुठून आले?
आम्ही वाशिम जिल्हा आलो.
वाशिम जिल्ह्यातून.
वाशिम जिल्हा. पाणी नाही पिले सकाळपासून, हे नाही या- याच्यासाठी आलेलो. हे वेळेवर परमिशन प्रहार संघटनेला असताना यांनी रद्द केलं. हे यांचं चुकीचा अन्याय केला आमच्या प्रहारवर. आणि इथे प्रहार
आमच्या बच्चू कडू जो आहे तो दिव्यांगांसाठी, गोरगरिबांसाठी, समाजाचा जो वंचित घटक असतो त्याच्यासाठी तो लढत असतो. तो काय राजकारणी माणूस नाहीये तो, पण त्याच्यासाठी तो त्याला राजकारण करावं लागतं की जेव्हा सत्ता हातात येते तर त्याप्रमाणे ते वंचितापर्यंत ते योजना आणि ते सगळे लाभ त्यांना मिळू शकतात, त्याच्यासाठी तो लढतो झटतो. आता आम्ही पुण्यातून आहे, व्हीलचेअर घेऊन आलेलो आहे आणि आमचे हे पुण्यातून आलेले आहे आणि मुंबईतून आलेले, अख्खा महाराष्ट्रातून दिव्यांग लोक आलेले. दिव्यांग आज एक दिव्यांग जेव्हा प्रवास करतो तर त्याला नॉर्मल माणसापेक्षा चार पट त्याला त्रास होतो. एवढे सर्व एक मिनिट, अरे एक मिनिट, तो एक मिनिट, चार पट त्रास सहन करावा लागतो. आणि हा त्रास सहन करण्यासाठी तो म- दिव्यांग कशासाठी की फक्त बच्चू कडूसाठी. आणि बच्चू कडूचे जे विचार आहे ते विचारांसाठी तो बच्चू कडूच्या साठी इथं आलेला आहे की या धर्तीवर जर आता सभा तुम्ही कॅन्सल कुठलाही नाही, पाऊस पाऊस असेल, ए पाऊस चालू झाला कोणी हलणार का?
पाऊस पाऊस चालू होत आहे.
एक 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 लक्षात घ्या, भाऊ इथे आत- आतमध्ये भाऊ गेलेले आहे. भाऊन सांगितलंय जोपर्यंत भाऊचा निर्णय येत नाही इथे एकही दिव्यांग हलणार नाही. आमचा जीव गेला तरी आम्ही इथून हलणार नाही. हे तर फक्त पाऊसच आहे, हे फक्त पाऊसच आहे.
अरे तुम्ही तुफान तुफान भी आएगा तो काटेंगे.
आमचा जीव गेला, आमच्या अंगातला रक्तही जर गेला तर आम्ही आमच्या भाऊच्यासाठी वाहून टाकू, कारण की आमचा नेता महाराष्ट्रातलं दिव्यांगांच्या हृदय सम्राट आहे आणि आमच्या या नेत्यासाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण जोपर्यंत आमच्या नेता आतमध्ये आहे, जोपर्यंत ते करत नाही तो शांत आहे. हे पोलीस असो की कोणी असो, बिलकुल रात्र झाली,
तोपर्यंत तुम्ही इथेच थांबणार आहात.
अरे पाऊस आपल्या
दिवस झाली, काही झाला, आंधी आली, तुफान आली तरी आम्ही हलणार नाही.
पाऊस आ गया, आंधी तुफान काही.
महत्वाचा मुद्दा म्हणजे का आज तुम्हाला एक सांगत आहे का जे इथे नवनीत राणाचे जे हे प्रचार चालू आहे आणि त्याच्यामध्ये कनी बोलतात ते का श्रावणबाळ आणि आमचे संजय गांधी निराधार हे जे महत्वाचा मुद्दा आहे का यांच्या प्रचारात आहे. बच्चू भाऊने तर आजपर्यंत प्रचार नाही केला आहे.
पण कधी नेहमी नेहमी कधी यांच्या ह्याच्यात कधी व्हिडिओ चालू राहतात की बा श्रावणबाळ हे येते, हे तर आम्ही फोन करून सनी हे नाही, आमचे भाऊ आहे हे आहे
हा हा हा
आणि कधी हे करतात कधी हे नाही करत, पण आम्ही एक फोन करतो कधी बचून आसपास हाव, पण कधी जे करतात कधी ते बच्चू भाऊ करतात, हे कधी नाही करत. एक महत्वाचा मुद्दा आहे मॅडम.
पाठवते. हा, ये इकडे. पाऊस येऊन राहिला, पावसात आता थांबशील काय?
आता काय करणार मग? आता काय करणार?
आ काय झालं? काय करावं लागेल?
थांबाच लागल, काऊन की आम्ही बच्चू भाऊ हे आहे.
तब्येत बिघडला तर मग आता पाण्यानं आ?
चालेल आम्हाला. चालेल चालेल.
नवनीत राणा डरती है, नवनीत राणा सुन ले मेरी बात, तुमने मणिपुर के बारे में लोकसभा में कुछ नहीं बोला। हाथरस में हमारी महिला जल रही थी, तुमने कुछ नहीं बोला। ताली बजा रही थी, थाली बजा रही थी। हमारे भाई लोग कोरोना में लाशें बह रही थी गंगा में, आपने तुमने कुछ नहीं बोला। गुलामी करने जा रही है दिल्ली में, हम नहीं बनेंगे गुलाम। Amravati बार बार गुलाम नहीं बनेगा। मेरी झांसी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी।
इतक्या पाण्या पावसाच्या तुम्ही आल्या, आता पाऊस जर जोरदार पडला तर काय करा?
हो. तर पाऊस जोरदार पडलं म्हणजे ब- देव पण आमच्या बरोबर आहे. हा, राम मंदिर ही लोक बांधतात, पण देव गरिबांबरोबर आहे हे कळेल त्यांना पण कळेल की फक्त मंदिर बांधून तुम्हाला हेच नाही, शेतकरी जे पावसासाठी वेट करतोय ते एमएसपी पण पाहिजे शेतकरीना. एकही एकही क्वेश्चन ती लोकसभामध्ये नाही मांडत. ती काय करते? थाली बजाव ताली बजाव, मोदी मोदी करो, अमित शाह अमित शाह करो. त्याच्याने पोट भरणार आहे का आमचं? हा, आम्हाला एमएसपी कधी मिळणार, आम्हाला शेतभाव कधी मिळणार हे विचारायचं आम्हाला. आम्ही तिला फक्त जबाब विचारायचो, तेवढं तेवढं तिला द्यायला होत नाही. मग काय उपयोग आहे हिला लोकसभामध्ये पाठवायचं? काय उपयोग आहे?
हा, पण आज इथे तुमची सभा होती, त्याच्यानंतरही त्यांनी मंडप सुरू केला, याच्यावर काय?
काय उपयोग आहे? हो, त्यांनी आमच्या आमचा आमचा सभा आहे इथे आणि पोलीस आम्हाला आतमध्ये जायला देत नाही. आमच्याकडे सभाची परमिशन आहे, पण पोलीस तानाशाही बनून पोलीसला पोलीसचा उपयोग करताय. इथे सगळे हे सगळे सरकारी यंत्रणा वा- वापरून आमची आमच्या गरीब लोकांवर अत्याचार चालू आहे.
सरकारी सरकारी यंत्रणा त्यांच्याशी जुळली असं तुमचं म्हणणं आहे?
हो, त्यांच्याशी जुळलंय. नाहीतर आमच्या आमच्याकडे ऑर्डर आहे, आमच्याकडे परमिशन आहे आजची, तरी आम्हाला आतमध्ये जायला देत नाही. हे तानाशाही नाही तर काय झालं? आता अमित शहाचं नाव चेंज करून तानाशाह ठेवायला पाहिजे. मला वाटतं नामकरण व्हायला पाहिजे एकदा. हा, हे बघा, हा नाव आपण आज आज त्याचं नाव करून टाकूया.
इतक्या इतक्या कमी वेळेत इतक्या महिला जुळल्या कशा काय?
महिला, भाऊ भाऊ जिथे आहे तिथे बहीण असणारच. हा, भाऊ आमचं एवढं रक्षण करतात, एवढं सगळं काम करतात, तर भाऊच्या एका भाऊला आम्हा- त्रास झाला की बहीण आधी पहिली धावून येते. तर आम्ही सगळे बहिणी धावून आले भाऊसाठी, त्याच्यासाठी.
प्रशासन जर नाही झुकलं तर तुमचं काय राहील?
तर भाऊ जे सांगतील ते आम्ही करतील. भाऊ बरोबर आम्ही उभे राहतील. आम्ही शेवटपर्यंत भाऊ बरोबर उभे राहणार आहे.
किती लोक जुळू शकतात अजून?
आणखी लाखो लोक जोडू शकतात, लाखो लोक, लाखो लोक जोडू शकतात. कारण हे गरिबांचा प्रश्न आहे, हे शेतकरीचा प्रश्न आहे, महिलाचा प्रश्न आहे. थर्टी थ्री पर्सेंट आरक्षण देऊन आम्हाला आरक्षण दिलेलं नाहीये. रिझर्वेशन बिल पास करून बाजूला ठेवलंय. रिझर्वेशन बिल का नाही तुम्ही लागू केलं? तर हे सगळे प्रश्न विचारायला एकशे चाळीस करोड लोक येतील इथे, येतील इथे, कारण आम्हाला उत्तर पाहिजे.
गेल्या पाच वर्षात नवनीत राणांनी काय कामं केले?
नवनीत राणेने काय काम केले? दिल्लीला जाऊन भांडी घासली आहे तिने, अमित शहाच्या घरी भांडी घासली आहे, अं, मोदीच्या घरी भांडी घासले, हेच केले तिने. हनुमान चालीसा वाचायचं आहे तर मणिपूरला जाऊन का नाही वाचले? आमची महिलांना प्रोटेक्शन तरी मिळालं असतं हनुमान चालीसा. तिथे का नाही गेली ती हनुमान चालीसा वाचायला? आमचे मणिपूरच्या महिलांचं कपट वस्त्रहरण केलेले. तीन दिवस अमित शहा होते तिथे, तीन दिवस, तीन दिवस इंटरनेट बंद करत बसलेले, प्रोटेक्शन द्यायला नाही बसलेले. ह्याची जबाब पाहिजे आम्हाला नवनीत राणाकडून. का बोलली नाही ती? का जाब नाही विचारलं तिने दिल्ली सरकारला? ती सरकारमध्ये होती, इंडिपेंडेंट होती, तिला आम्ही निवडून दिलेलं अमरावतीवाल्यांनी. का नाही विचारलं तिने सवाल? विचारायला पाहिजे.
त्यांना मोठ्या मोठ्या सेलिब्रिटींची, मोठ्या मोठ्या नेत्यांची गरज पडते, बच्चू भाऊ एकटे उभे आहेत.
एकटे नाहीये भाऊ, एकटे नाहीये, ते हजारो करोडो लोक आहे. सगळी लोक, सगळी लोक पाठीशी आहे त्यांचा, एकटे नाहीये भाऊ, म्हणून तर आम्ही आलाय. एक आंख उठा के देखो हमारे भाऊ की तरफ, देखो हम क्या करते हैं, देखिए हम क्या करते हैं. आप सिर्फ आंख उठा के देखिए.
आजचा काय नारा आहे महत्वाचा?
आज सब बच्चू भाऊ आगे बढ़ो, बच्चू भाऊ आगे बढ़ो.
तर अशा पद्धतीनं अमरावतीतल्या सायन्स कोर मैदानाजवळ प्रहारचे सगळे कार्यकर्ते, सगळ्या दूर दूरून महिला आलेल्या आहे, अपंग लोक आलेले आहे, शेतकरी जमा झाले आहे. आणि इथं माझ्या बाजूला तुम्ही पाहू शकत असाल तर इथं बच्चू भाऊ आणि जे पोलीस प्रशासन आहे यांच्यात चर्चा होऊन राहिली आहे. आता काय होणार आहे ते तर माहीतच पडत, पण तरी अपेक्षा आहे की अमरावतीच्या ज्या निवडणूक आहे ह्या शांततेतच पार पडाव. बाकी तर आता पाहू. धन्यवाद.